काही दिवसांपूर्वी कल्याण पडघा मार्गावरील गांधारी पुलावर भीषण अपघात झाला होता. भरधाव वेगाने येणाऱ्या डंपरने रिक्षाला धडक देऊन पुलाचे कठडे तोडून नदीत पडला होता. या अपघातात रिक्षातील एका महिलेचा जागीच मृत्यू झाला, तर तिचा मुलगा रिक्षाचालकही गंभीर जखमी झाला आहे. आज सोमवारी कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर आणि भिवंडी ग्रामीण मतदारसंघाचे शिंदे गटाचे आमदार शांताराम मोरे यांनी एकत्रपणे घटनास्थळाची पाहणी केली. संबंधित डंपर चालकाला पोलिसांनी एका दिवसात दिवसातच जामिनावर सोडून दिलं. इतक्या गंभीर प्रकरणात पडघा पोलिसांची ही भूमिका अतिशय संशयास्पद वाटत असून त्यांच्याकडून दोन दिवसात डंप डंपर चालकासह मालकावरही सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला नाही तर पोलीस अधिकाऱ्यांची गडचिरोलीला बदली करण्यास सांगू, असा सज्जड इशारा यावेळी कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर आणि भिवंडी यांनी दिला. तसेच सध्या रुग्णालयात उपचार घेत असलेल्या रिक्षा चालकाचा संपूर्ण वैद्यकीय खर्च कल्याण पश्चिम आणि भिवंडी ग्रामीण शिवसेनेकडून केलं जाणार असल्याचेही यावेळी सांगण्यात आलं.
कारण असं की वीस तारखेला इथे अ, एक ॲक्सिडेंट झाला होता. एका रिक्षाला रॉंग साईडने येणाऱ्या डंपरने अ, उडवलं होतं आणि ते डंपर आतमध्ये पडलं होतं. त्या याच्यामध्ये अ, एक बाई डेथ झालेले आहेत आणि त्यांचा मुलगा हा अ, जखमी झालेला आहे. हॉस्पिटलमध्ये तो अजूनही I C यूमध्ये आहे. आणि असं असताना सुद्धा आम्हाला आज समजलं त्यांच्या नातेवाईकांकडनं की बाबा अ, एवढा मोठा ॲक्सिडेंट होऊन सुद्धा तो जो अ, ट्रक चालक आहे तो ट्रक चालक अ, आला, त्याने ॲक्सिडेंट झाला, त्याला दुसऱ्या दिवशी कोर्टात हजर कर केला आणि तो सिटी वाजवत निघून गेला. म्हणजे एवढ्या बेजबाबदारपणे ह्या केसचा जो तपास झालेला आहे. आज एक महिला डेथ झालेली आहे, तिचा मुलगा जवळजवळ अ, पूर्णपणे डॅमेज झालेला आहे. एवढं असताना सुद्धा कुठल्याही प्रकारची शहनिशा नाही, कुठल्याही प्रकारचा जो सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करायला पाहिजे तो न करता आणि जो डंपर जो डंपर सकाळी एवढ्या भरधाव येतो त्या डंपरमध्ये कुठला तस्करीचा माल होता की काय होतं याची शहानिशा न करता तो ट्रक चालकाचा त्यांनी जामीन मंजूर केलेला आहे. त्याच्यासाठी कुठलंही अ, पोलिसांनी प्रयत्न केला नाही की त्याला अ, पोलीस कस्टडी भेटावी, त्याच्याकडनं तपास करून घ्यावा. त्या त्या गाडीमध्ये काहीतरी तस्करीचा माल असण्याची शक्यता आहे म्हणून ती गाडी अजून काढत नाही, जेणेकरून त्या मालाची विल्हेवाट नदीतच लागली जावी असा दाट संशय निर्माण होतो. आणि त्यामुळे आमची मागणी आहे दोन्ही आमदारांची, शांताराम मोरे साहेब आहेत, मी आहे इथे, की त्या ट्रक चालकाला तर कराच, परंतु त्या ट्रकचा जो मालक आहे त्याच्यावरती गुन्हा दाखल करा, त्याला अटक करा आणि ते काय त्या याच्यामध्ये दडलेलं आहे ते पब्लिक समोर बाहेर काढा. त्या कुटुंबाला न्याय भेटला पाहिजे. आज त्यांनी त्यांची आई गमावलेली, भाऊ त्यांचा मृत्यूशय्येवर पडलेला आहे, कधी काय होईल सांगू शकत नाही. एवढं गंभीर प्रकरण असताना जर सिनियर पी आय कुंभार असे वागत असतील तर उद्याच आम्ही दोन्ही आमदार आणि ठाणे जिल्ह्यातले सर्व आमदार एस पींना तर भेटणारच, परंतु उद्या उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांची भेट घेऊन ह्या तपासामध्ये ज्यांनी कोणी गलथानपणा केला असेल, दिरंगाई केली असेल, कसंही माहिती आहे का, मग आपल्या गडचिरोलीला कर्तबगार पोलिसांची गरज आहे असं आम्हाला आमचे नेते लोक सांगत असतात की बाबा आपल्या परिसरातले कर्तबगार जर पोलीस अधिकारी असतील तर त्यांना आपण तिकडे गडचिरोलीला पाठवू, जेणेकरून तिकडची परिस्थिती सुधारली पाहिजे. मग जर त्यांना त्यांचा नंबर लावायचा असेल तर त्यांना ते त्याचं तजवीज आम्ही करू. पण तत्पूर्वी या कुटुंबावरती जे संकट ओढवलेलं आहे तर शिवसेना कल्याण आणि शिवसेना भिवंडी यांच्या वतीने त्यांचे जे हॉस्पिटलमध्ये जे व्यक्ती आहेत त्यांचा पूर्ण औषधं आणि पूर्ण खर्च हॉस्पिटलचा हा दोन्ही शिवसेनेच्या आमच्या वतीने केला जाईल.
गडचिरोलीला पाठवायचं का काय ते आम्ही ठरवू उद्या. उद्या आम्ही एस पी नाही भेटणार आहोत आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनाही जाऊन भेटणार आहोत. तर असे अधिकारी आमच्या भागामध्ये असले तर सर्व म्हणजे पोलीस प्रशासनाचे वाटोला जातं आणि नाव बदनाम होतं आमचं. म्हणजे मी पडघ्याला राहतो, पडघा पोलीस स्टेशन बदनाम करण्याचं काम हे लोक करत आहेत. त्याच्यामुळे असे पोलीस प्रशासन कुठेतरी लांब नेऊन टाकावं, तिकडं चांगलं काम करतील. इथे हीच आमची मागणी त्या ठिकाणी राहणार आहे आणि या कुटुंबाला कशी मदत करता येईल ते आम्ही दोन्ही आमदार मिळून ते करणार आहोत.
माझ्या घराकडे बघणार आता कोणीच नाही. माझ्या सासूबाई होत्या, सगळ्या घराचा आधार होत्या. आज त्यांच्यावरच त्याच नाही राहिल्या आमच्यासाठी. आणि त्यांना एवढं हे झाल्यानंतर पण ट्रक चालक आणि त्याचा मालक, त्याला दोघींनाही काही झालं नाही. पोलीस लोकांनी सुद्धा काही केलं नाही त्या दिवशी. माझे मिस्टर ओरडत होते की माझ्या आईला वाचवा, आईला वाचवा, पण कोणी त्यांच्या मदतीसाठी येत नव्हतं. पोलीस लोकांनी खूप हलगर्जीपणा केला त्यांच्यासाठी. जर त्यांना थोडंफार तरी काही सहकार्य भेटलं असतं त्या दिवशी तर खूप मोठी मदत झाली असती. आज त्यांना मिस्टरांना माझ्या माहित नाहीये की त्यांच्या आईचं काय झालंय, अजून ते हॉस्पिटलमध्ये आहे. आज त्यांच्या परिस्थितीला आम्ही कसे तोंड देणार, त्यांना कसं सांगणार की त्यांची आई आज त्यांच्या जवळ नाहीये म्हणून. सर, आमच्या कुटुंबावर एवढा दुःखाचा डोंगर आहे, आम्ही कोणाला सांगू नाही शकत.